Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे 2 दिवसीय अधिवेशन नाशिकमध्ये आयोजित करून उद्धव ठाकरे आपल्या पक्षाला पुन्हा एकदा नवी उभारी देण्याचा प्रयत्न करणार आहेत. येत्या 22 आणि 23 जानेवारीला Nashik शहरात शिवसेना अधिवेशन आयोजित करण्यात आलं असून त्याचं नियोजन आणि यशस्वीतेसाठी जिल्ह्यातील ग्रामीण भागांसह शहरी भागांमध्ये प्रभागनिहाय बैठका घेतल्या जात आहेत. Nashik रोड परिसरातील प्रभाग क्रमांक 17, 18, 19, 20 आणि 21, 22 या प्रभागातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठका जेल रोड आणि Nashik रोड परिसरात घेण्यात आल्या. या बैठकीला शिवसेना जिल्हा प्रमुख विजय करंजकर, दत्ता गायकवाड, वसंत गीते, जयंत गाडेकर, प्रशांत दिवे, मसूद जिलानी, विकास गीते, नितीन चिडे, स्वप्नील औटे, अस्लम मनियार, केशव पोरजे, योगेश गाडेकर, किरण गायकवाड यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रशांत कड यांनी आपल्या समर्थकांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला आणि देवळाली गाव शिवसेनेच्या शाखेच्या शाखा प्रमुखपदी स्वप्नील वाबळे यांची निवड करण्यात आली. बैठकीत मनोगत व्यक्त करताना वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी भाजपा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत उपस्थित कार्यकर्त्यांनी सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीत खचून न जाता आगामी निवडणुकीत धोकेबाजांना धडा शिकवत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी जोमानं कामाला लागावं याचा शंखनाद करत Nashik शहरात होणाऱ्या शिवसेना अधिवेशनाला यशस्वी करण्यासाठी आपापल्या परिसरातून अधिकाधिक संख्येनं सहभागी होण्याचं नियोजन करण्याचं आवाहन केलंय.
ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी किंवा मोदी आणि शहा यांनी राम मंदिराचं त्या ठिकाणी उद्घाटनाचं आयोजन केलंय, परंतु ठाकरे या घराण्याला नाकारलंय, त्या ठाकरे या घराण्याला बोलवलं नाही. त्या दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड चीड ह्या भारतीय जनता पार्टीविषयी निर्माण झालेली आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच्या कृपा आशीर्वादाने त्या ठिकाणी मस्जिद ती जमीनदोस्त झाली होती, बाबरी मस्जिद जमीनदोस्त झाली होती आणि त्याची जबाबदारी घेणारी एकच हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे ही ताकद होती. हिंदुस्थानामध्ये त्यांना सोडून दुसरी कुठलीही ताकद नव्हती. आज ज्या पद्धतीने राम मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी होतोय, अपुऱ्या राम मंदिराचा जीर्णोद्धार होतोय आणि त्या ठिकाणी वंदनीय आमच्या उद्धव साहेबांना बोलवलं नसलं तरी आम्ही ज्या ठिकाणी रामाने 14 वर्ष वनवास भोगला, ज्या पंचवटीमध्ये रामाच्या वास्तव्याने ती नगरी पुनीत झाली, त्या Nashik नगरीमध्ये या ठिकाणी शिवसेनेचं अधिवेशन 22 आणि 23 तारखेला होऊ घातलंय. प्रचंड प्रचंड ताकदीनिशी शिवसैनिक हा त्या अधिवेशनाची, त्या 2 दिवसाची तयारी करतोय आणि निश्चितपणे लाखो लाखोची सभा त्या ठिकाणी 23 तारखेची होईल. त्याच्या अगोदरचं अधिवेशन पण ना भूतो ना भविष्यती असं अधिवेशन होईल. प्रचंड Nashik नगरीमध्ये, संपूर्ण Nashik नगरीमध्ये ज्याप्रमाणे अयोध्येला न बोलवलं म्हणजे संतापाची लाट आहे, त्याचप्रमाणे आमच्या Nashik नगरीमध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांचा हा उत्सव आमच्या Nashik नगरीमध्ये होतोय, म्हणून त्या ठिकाणी प्रचंड आनंदोत्सव आमचा शिवसैनिक हा मोठ्या प्रमाणात साजरा करतोय.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.